काय सांगता हो जोडची किंमत?
जोडची किंमत 1 लाख, 1.25 लाख.
1.25 लाख रुपये का? दाताला कसा आहे जोड?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामात हो?
कामात सगळ्या पूर्ण गॅरंटी.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता, 1.25 लाख रुपये जोडची सांगायची किंमत आहे. फायनल फायनल किती होती ना?
फायनल होते ना 1,15,000.
1,15,000 का? जोड बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे. कोणते गावरान बैल आहे की?
गावरान.
गावरान बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे, बघू शकता. कुठले आपण?
कन्नड, आंबा उपळा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9766.
9766.
ओ दुसरा नंबर 9766.
9766.
52.
52.
0303.
0303. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. एकदम मोठ्या मापाचा हा बैल जोड आहे. कामाची गॅरंटी राहील नाही?
हा, संपूर्ण गॅरंटी.
कामाची, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
दिले का?
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता हो जोडची किंमत?
1,51,000.
1,51,000. जोड दाताला कसं आहे?
आवरीला.
हावरीला काढतात हावरी. कामाची गॅरंटी हो?
कामाची गॅरंटी, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी, पूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. वडा बरं थोडे. एकदम तापड बैल आहे मित्रांनो. अ नारायण मामा, नाद करायचा फक्त नाद.
ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9673.
9673.
64.
64.
1833.
1833. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. एकदम सारखेवर काही शिंगात पण सारखे आहे. मामा, कस काय जोड?
घ्या ना तुम्ही, पाहा ना काही जोड आहे.
जोड एकच नंबर जोड आहे, एकदम टकाटक काटाकीर मापात आहे हो.
हे भाऊ काय जाऊन द्या, जाऊन द्या मग. हे चार दात पोर आहे. ह्यो चार दात आहे.
हो, बैल चांगले घेऊन घ्या. दोन 500.
आणि दुश्मनवानी उभा ठेवून आणि ह्यो करदा ते.
नका दाखवा इकडे बाबाची नोट आहे. आज काय करता?
हा. जाऊन दे मग, तुम्ही 500 साठी मोडीता तर बसा.
हा, द्या, सर, तिथे सध्या बाबा.
जा. हा ना मग बस.
जाऊ दे, दे तिथे सर.
आणि जा, जा, घ्या झोपून हा.
काय नाही, 500साठी आज आज कोण झाली लग्न मग बाबा तर नोट हातात नाही आली, त्याला दादा तुम्ही.
घ्या पाटील. वडा. आणि ते बी दोन माणसं वखरावर उभा करा. हा.
आई घ्या.
शेट काय हो जोडची ऑफर?
जोडचे ऑफर सांगाल 75.
75 सांगायची आहे मित्रांनो. इकडे व्यवहार चालू आहे, शेट व्यवहार करताय. दाताला कसा आहे?
दाताला करदात.
दोन्ही कडदात आहे. पहा मित्रांनो.
अरे इतकं फरक नाही.
बस बस.
बैल आहे ना, बैल पाहून मागा फक्त, बैल पाहून. हा ते घन बैल बाजारात आहे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9529 54 15 88.
9529 54 15 88.
88.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. ही असली गॅरंटी तुम्हाला फक्त लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये भेटणार आहे. बघू शकता इकडं बाजार भरलेला आहे आणि इकडं तुम्हाला अशी गॅरंटी भेटणार आहे. उभाट्या आहे उभाट्या. काय सांगता शेठ जोडची किंमत?
यांचे सांगू राहिलो 1.10.
1,10,000 का?
हा, 4-4 राहते.
जोड दाताला कसा आहे? 4-4 दात आहे का?
हा, पुरे कामाची गॅरंटी, 1 रुपया नाही घ्यायचा आज.
कामाची गॅरंटी हो, सगळ्या कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
हा, साऱ्या कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची, 1 रुपया नाही घ्यायचा आज.
बघू शकता.
तो एक परत हा ते जात सर हा एक परत.
हो का, शर्यतीचा आहे का?
हा गावरान, हा शर्यतीचा आहे.
बघू शकता मित्रांनो, एकदम तापड राग बघू शकता बैलाला.
आपण 4 दाताचे.
4 दात आहे का?
हा, याची 51,000.
कामात कसं आहे?
कामावर पुरे कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
हा, 51,000.
51,000 याची सांगायची.
45ला मागायची याला.
45ला मागणी झालेली आहे का? बघू शकता मित्रांनो, ही 80 लोक मागणी झालेली आहे यांना.
हे 80ला मागायची.
ही कामात कशी आहे शेठ?
90च्या पुढं काय ते सोडून देऊ. पुरे कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची एकदम गावरान जोड आहे मित्रांनो.
हा,
वडा बरं त्याला थोडं पुढं.
बरोबर. सॉरी.
जोड आहे जोड.
नाही नाही पाहिजे काही ते 10 रुपये.
शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव संदीप उत्तमराव खोशे. माझा नंबर 9561305504.
काय सांगतो जोडची किंमत?
1.60.
1,60,000. जोड दाताला कसं आहे?
कडदात.
कडदातावर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची गॅरंटी हो?
फुल गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो या बैलांची. खिल्लार बैल जोड आहे. कुठले आपण?
गणपती राजूर.
राजूर गणपतीचे आहे का? बघू शकता मित्रांनो जोड. शेतकरी ना आपण? शेतकऱ्याची बैल जोड आहे मित्रांनो. वडा बरं थोडे पुढं भाऊ. बाकी यांचे व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, होते ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
87 66.
87 66.
91.
91.
27 32.
27 32. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. जोडची काय किंमत आहे हो?
1,60,000.
1,60,000. दाताला कसा आहे जोड?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा आहे का? 1,60,000. कुठले तुम्ही?
शेवगाव रामगाव.
देवगावचे आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9309138970.
930913.
8970.
8970. यांचे व्यवहारात होतील का कमी जास्त?
3 3.
फायनल फायनल किती होतील जोडचे?
फायनल फायनल होतील 1.40.
1.40 फायनल. शेठ नमस्कार.